धीरज बारसकर,
दर्शन चव्हाण कोल्हापूर जिल्हा पहिला पुकार.
पाहुण्याने विनंती, ग्रुप फोटो काढल्यानंतर आपण वैयक्तिक फोटो काढायची इच्छा बाळगू नका. अनेक कुस्ती आहेत, आपण शुभेच्छा दिल्यानंतर मुख्य व्यासपीठावरती आपण आसनस्थ व्हावा अशी विनंती आहे. ग्रुप फोटो काढल्यानंतर वैयक्तिक फोटोची इच्छा बाळगू नका.
प्रतीक देशमुख पुणे जिल्हा आणि वैभव माने
धन्यवाद. पाहुण्यांचा अगदी मनपूर्वक धन्यवाद.
परभणी. एक तगडी कुस्ती गादी भागा.
दीपक ठाणे शहर लालपट्टी, गणेश कुंकोले सातारा निळीपट्टी. कुस्तीचा प्रारंभ होतोय.
Rohit Patil red costume, Gaurav Kolekar blue costume bronze पदकासाठी तयार राहा. सत्तावन्न किलो. अविराज माने
बोर पाहुणे पाहुणे पाठवून लवकर इकडं.
रेड कास्ट्यूम आणि तुषार जाधव ब्ल्यू कास्ट्यूम.
थांबले पाहुणे,
दर्शन चव्हाण हात वरती करा.
इथं थांबलेले पाहुणे.
सत्तावन्न kilo final. Vaibhav Patil Kolhapur red costume, Shubham Aspale Nashik जिल्हा ब्लू कास्ट्यूम. सत्तावन्न किलो सुवर्ण पदक आणि रौप्य पदक. तत्पूर्वी दोन ब्रॉन्झ पदकासाठी सत्तावन्न किलोच्या लढती होतील.
चालू कुस्तीनंतर रोशन माने सोलापूर लाल पट्टी आणि सूरज अस्वले कोल्हापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचंय.
नाही मग
सत्तावन्न आणि शहाऐंशी किलो बक्षीस वितरण समारंभ उद्याच्या सत्रात होईल.
हिंजवडीचे सरपंच सचिन जांभूळकर, दत्ता मामा वांगळे सदस्य कुस्तीगीर पुणे जिल्हा आणि योगेशजी बोरकर, देवीदास सावंत यांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे केडगाव नगरीचे विजयजी सुंबे, गणेशजी उपरे, अशोकरावजी मस्के सर यांचंही या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती सुमित गवई अकोला लाल पट्टीमध्ये, वेताळ शेळके सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं.
बालाजी वेफर्सचे संचालक श्री गांधी यांचं या ठिकाणी स्वागत.
सुमित गवई अकोला लाल पट्टी, वेताळ शेळके सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं.
दोन मिनिटं थांबा.
परत लावू आपण नंतर, आता नाही लावणार, आता फक्त एकच कुस्ती लावली जाणार आहे.
हॅलो बंडू येवले, ताबडतोब माईकडे संपर्क करा. बंडू येवले, गादी आखाडा क्रमांक दोन जवळ बंडू येवले, आपण ताबडतोब रिपोर्ट करा.
मी बंदे सरांशी विचारलं, बोललो होतो, ते म्हणले आम्ही केलंय ते सगळं. काय सर्टिफिकेट?
मला सांगितलंच नाही.
हे म्हणतो निलेश म्हणतोय का आम्ही सर्टिफिकेट मेडल आम्ही करणार होतो.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश कुंकुले सातारा विजय. सुमित गवई अकोला लाल पट्टीमध्ये या. वेताळ शेळके सोलापूर निळ्या पट्टीमध्ये या.
रोहन माने सोलापूर लाल पट्टी आणि सूरज अस्वले कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचं आहे.
मॅट आखाडा क्रमांक दोन वर चॅलेंज.
शरद शेठ ठुबे त्याचप्रमाणे तांदळे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमदार संग्राम
वेताळ शेळके सोलापूर
असं स्वागत करतो.
वेताळ शेळके सोलापूर चला.
संजय चव्हाण फोटोग्राफर, त्या समोर कॅमेरा येतो, त्याच्या साईडनं विनंती.
रोहित आणि प्रणव रोहित आणि प्रणव
साईड थोडं सरकायचं. हा
रोहित
कॅमेरा
आमदार संग्राम भैया जगताप यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ग्राउंडच्या
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय.
ब्लू टू चॅलेंज वन.
माजी नगरसेवक सुनीलजी कोतकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
रोहित आणि प्रणव. सुमित गवई अकोला लाल पट्टी विरुद्ध वेताळ उर्फ दादा शेळके सोलापूर निळी पट्टी.
तुफानी कुस्ती चालू आहे. महाराष्ट्र केसरी गादी विभागातील काटे की टक्कर.
चालू कुस्तीनंतर ज्ञानेश्वर जमदाडे अमरावती लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा विरुद्ध श्रीनिवास पागर चंद्रपूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा. चालू कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी माती विभाग.
Hello hello.
अहिल्यानगरमध्ये
दोघंही कोच, तिसरा कोच नाही पाहिजे.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष तथा आयोजक मान्य आमदार संग्राम भैया जगताप तसेच मान्यवर कुस्ती लावण्यासाठी येत आहेत.
हे इथं फोटो घ्या, सत्कार करायचा आहे.
या आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
पासष्ट किलो, चौऱ्याहत्तर किलो, एक मिनिट आणि ब्याण्णव किलो. सर्व कुस्तीगीर मार्गदर्शक उद्या सकाळी नऊ वाजता आपल्या नोंदणी प्रक्रियेला प्रारंभ होईल आणि दहा वाजता वजन असतील. पासष्ट, चौऱ्याहत्तर, ब्याण्णव किलो पहिला नोंद घ्या.
संपलेल्या कुस्तीमध्ये वेताळ शेळके सोलापूर विजयी झालेला आहे.
कुस्ती लावण्यासाठी
ज्ञानेश्वर जमदाडे अमरावती लाल पट्टी
नोबेल हॉस्पिटलचे डॉक्टर बापूसाहेब कांडेकर व डॉक्टर दीपक तसेच अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष मान्य आमदार संग्राम भैया जगताप.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र केसरी माती विभाग ज्ञानेश्वर जमदाडे अमरावती लालपट्टी विरुद्ध श्रीनिवास पलवान चंद्रपूर निळ्या पट्टीमध्ये अशी प्रेक्षणीय लढत. मात्यागड क्रमांक दोन वरती
मोडून टाकतील एका मिनिटात. नाही नाही, मोडूनच टाकतील, एवढं ती जडी ताकद असते.
महाराष्ट्र केसरी खुल्या वजन गटातील माती विभागात आखाडा नंबर दोन वरती चालू होत असलेली कुस्ती.
चॅलेंज लॉस्ट
या महाराष्ट्र केसरीच गटात नाही ठीक आहे. नाही नाही इकडे पण आहे ना, दोन्हीकडे आहे.
धन्यवाद.
एक इकडून येतो आणि एक इकडून येतो, फायनल मॅटवर होती.
संपलेल्या कुस्तीमध्ये विश्वजित सुरवसे अहिल्यानगर लाल पट्टी विजयी.
पाहुण्यांना विनंती आपण मुख्य व्यासपीठाकडे.
स्वप्नील नरुटे सॉरी रोहन माने सोलापूर लाल पट्टी आणि सूरज अस्वले कोल्हापूर निळी पट्टी.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे.
मान्यवरांना आसनस्थ होऊ द्या. प्रमुख मान्यवरांना विनंती आहे, आपण मुख्य व्यासपीठाकडे जायचं आहे, आपण आसनस्थ व्हावं अशी विनंती आहे.
रोहन माने पहिला पुकार आणि सूरज अस्वले पहिला पुकार.
अमरावतीचा आहे
आणि कुस्तीची सुरुवात झालेली आहे.
आजच्या स्पर्धेतली पहिली कुस्ती मिडलची मॅट क्रमांक एक वर चालू असलेली.
ही ना मातीतली. हा, त्याची हाईट कशी आहे, ते कसं करतोय वरच्या वर?
चालू कुस्तीनंतर गोपाल जळगाव लाल पट्टीमध्ये यायचा आहे, विरुद्ध संकेत यादव परभणी निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे.
महेंद्रजी उपाध्याय
आयोजक संग्राम भैया जगताप आमदार साहेब कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेले आहेत.
आणि टाळ्या करा जरा टाळ्या. आखाडा क्रमांक एक वरती कुस्ती संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये स्वप्नील काशी सोलापूर शहर ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरलेला आहे. पहिले मेडल बाहेर आलेलं या स्पर्धेतलं, मंथनातून घुसळणातून आर्कवरती आलेला आहे. त्यानंतर वैभव तांगडे पुणे जिल्हा लाल कास्टमध्ये, गौतम शिंदे सोलापूर जिल्हा निळ्या कास्टमध्ये.
बाळासाहेबजी राऊत आणि सुनीलजी आगरकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
वैभव माने परभणी विजय. समीर देसाई कोल्हापूर रेड कास्ट्यूम, रामचंद्र.